सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांची धामधूम सुरू आहे. प्रचार शिगेला पोहोचला आहे. यातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्यामागे शरद पवार यांचे पत्र जबाबदार होते, असा दावा फडणवीस यांनी केला. फडणवीस यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. आता त्यांनी थेट पवार यांच्याबाबत केलेल्या दाव्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. 2019 मध्ये राजकारणात अशी परिस्थिती होती की सरकार स्थापन करण्याइतपत संख्याबळ भाजपकडे नव्हते. त्यामुळे आम्हाला सरकार स्थापन करता आले नाही. यानंतर राज्यपालांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला सरकार स्थापन करण्यासाठी पाचारण केले. मात्र त्यांच्याकडेही बहुमत नव्हते. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांनी माझी भेट घेतली आणि सांगितले की राष्ट्रवादी भाजपसोबत सरकार स्थापन करण्यास इच्छुक आहे. त्यानंतर एक महत्वाची बैठक झाली. या बैठकीत मी स्वतः, अजित पवार, शरद पवार, अमित शहा, प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. या बैठकीत या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली आणि सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रपती राजवट लागू होऊ द्यावी, त्यानंतर सरकार स्थापन करू, असेही या बैठकीत ठरले होते. कारण 10 नोव्हेंबरच्या आत सरकार स्थापन झाले नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होईल हे स्पष्टच होते. याच दरम्यान शरद पवार राज्याचा दौरा करतील आणि स्थिर सरकारसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र येतील अशी घोषणा करतील असे ठरले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.